लक्ष्मण dangal सावेडी, अमोल नरोटे गेरगाव, अमोल बाळासाहेब अकोलकर
चला. ए, माजी ग्रामपंचायत सदस्य यांच्या हस्ते कुस्ती लागू झालेली आहे आणि एकोणीस नंबरची कुस्ती चालू आहे. एकोणीस नंबर बालाजी.
युवराज महेश सुळला पाठवून द्या लवकर. युवराज करून दे, महेश सुळला पाठवा लवकर. चला महेश. ओ हो हो, गुमकवाल्या गुमक संभळ, नाहीतर ते ताक पाचत्या तुला जाताना. नीतू मोरे वस्ताद उपस्थित झालेले, आपलं हार्दिक स्वागत आहे. कुस्ती करा पैलवान. दोन्ही पैलवान अतिशय चांगले. आज करंजीच्या मैदानात अतिशय चांगल्या कुस्त्या चाललेल्या आहेत. निमित्त उत्तरेश्वर यात्रेच्या निमित्तानं करंजी ग्रामस्थांनी घेतलेलं मैदान. संतोष काळे आलेला आहे, महेश चुळे आलेला आहे.
या ठिकाणी सरपंच एक मिनिट, करंजी ग्रामस्थांतर्फे आपल्या गावचे सरपंच, लोकप्रिय सरपंच रफिक शेख व त्यांच्या संपूर्ण यात्रा कमिटीने खूप चांगलं नियोजन केलं म्हणून एक प्रतिकात्मक म्हणून रफिक शेख यांचा सत्कार विक्रम अकोलकर, बद्रीनाथ अकोलकर व किसन दानवे करणार.
बोला.
पटकन या पुढे करून घ्या लवकर. चला चला लवकर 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 तवर कुस्ती चालू ठेवा.
वा वा, अगदी योग्य वेळी योग्य माणसाचा सन्मान.
निश्चित खूप चांगलं मैदान रफिक भाई यांनी भरवलेलं आहे, खूप चांगलं नियोजन केलेलं आहे आणि त्याच्यात दुधात साखर म्हणून भागवत साहेब स्वतः बाप्पू या ठिकाणी उपस्थित आहेत म्हणल्यानंतर अजूनच या कार्यक्रमाला खूप चांगली चव आलेली आहे.
हो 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 हो. ए बाळा, ए, ए.
आतमध्ये घ्या, आतमध्ये.
रफिकबाईची फार तळमळ असते बरं का कुस्तीसाठी. कायम एक पाऊल पुढं असतंय रफिकबाईंचं. रफिकबाई या कुस्तीनं मोठं केलेलं आहे रफिकबाई शेख यांना, आणि या कुस्तीनं सरपंचाची खुर्ची दिलेली आहे, नोंद घ्या. आज सगळ्या महाराष्ट्रात नाही तर हिंदुस्थानात खुर्चीसाठी भांडणच चालले आहे. किती गट तर झाले डबल.
तब्बल पाच वर्षानंतर भागवत साहेब या ठिकाणी पुन्हा एक कुस्तीचं मैदान भरत आहे.
हो, पाच वर्षांनी का होईना पण कुस्तीचं मैदान घेतलं, रफिकबाई मुळे मैदान झालेलं आहे. सगळ्यांनी रफिकबाईसाठी टाळ्या करा.
हो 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 होय. हलगी हलगीवाल्याला लय करंट आलाय. काल रात्री दोन वाजता आले शिंगणापूरवरनं, रात्री दोन वाजता, तरी अजून काय करंट आहे हलगीवाल्याला. रफिक भाई शिवसेनेचे माजी माजी उपजिल्हा प्रमुख आहे.
उपजिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख
शिवसेना विद्यमान शिवसेना एक लढाऊ सेना, शिवसेनेच्या असल्यामुळे एक ऊर्जा आली रफिक भाईंना.
विद्यमान विद्यमान
क्या बात आहे. आणि दुहेरी पळ. पण एक लक्षात ठेवा सगळ्यांनी, या मातीमुळे सगळं घडलेलं आहे. जांग्या जांग्या पकडायचं नाही, इथं ती पद्धत चालत नाही.
ए चांगलं का धरू.
ती पद्धत तिकडं सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे जिल्ह्यात, नगर जिल्ह्यात चालत नाही पहिल्यापासून. या मातीनंच रफिकबाईंना दिल दिलं, धाडस दिलं, जगण्याची मानसिकता दिली आणि ह्याच मातीनं मानाची खुर्ची सुद्धा दिली. पाच वर्षानंतर नका व्हायना मैदान परत चालू झालं. असंच मैदान प्रत्येक वर्षी रफिकबाई झालंच पाहिजेत आपल्या गावात आणि घेतलंच पाहिजे. हा हट्ट करतोय मी प्रशांत भागवत बारामतीकर.
मी तुम्हाला एक हात जोडून सर्वांना विनंती करतो, तशी आपल्या ह्या मैदानात सिकंदर शेखची शेवटची कुस्ती होती, परंतु पाय फ्रॅक्चर झाल्यामुळे सिकंदरची कुस्ती कॅन्सल झाली.
ते तीन वाक्य बोलणार होतो. हा एक लक्षात ठेवा, मी इथं ज्या वेळेला आलो ना करंजीला, त्यावेळेला दोन तीन जणांनी मला सांगितलं रफिक भाईला तुम्ही सांगा सिकंदरला आणायला. अहो तेवढं काय अवघड नाही रफिक भाईसाठी युवराज करंजुलेसाठी. येणार एक ना एक वर्ष, फक्त पाय बरा उद्या, पुढल्या वर्षी सिकंदर येणार, लक्षात ठेवा. मग बघा जलवा, काय जलवा आहे सिकंदर शेखचा. करण कोकरे जळगाव किती वेळा, अरे बाबा रोज मैदान आहे, चल लवकर लवकर चल करण. अरे लवकर चला वसात पाच मिनिट, ए पाच मिनिटं नाही दोन मिनिटं नाही, चल लवकर.
ते पोलिसांनी खेळते का मोकळं? या ठिकाणी आपल्या आखाड्यामध्ये अजून एक मुलगी अचानक आलेली आहे, जामगावची श्रावणी शिंदे.
हो
हिचा कमिटीच्या वतीने या ठिकाणी सत्कार आमच्या जिल्हा प्रमुख गाडे सरांनी करावा आणि एक अकराशे रुपयाचं पाकिट द्या त्यांना. तिला एक अकराशे रुपये एक शाल द्या.
मान्य श्री शशिकांतजी गाडे साहेब
महिला खेळाडू असल्यामुळे तिचा या ठिकाणी सन्मान होत आहे.
यांच्या हस्ते ग्रामस्थांच्या वतीनं सन्मान, करंजी ग्रामस्थांच्या वतीनं सन्मान एका कन्येचा.
ऐनवेळेस ती या ठिकाणी आलेली आहे आणि तिला या ठिकाणी मानधन देखील दिलं जात आहे.
मेंबर मेंबर सरांनी तुम्ही दोघं सत्कार करा, ती शाल घाला.
वल्लभ
हा यानंतरची कुस्ती माजी उपसरपंच भाऊसाहेब रतन चेत्रे यांच्या हस्ते लावली जात आहे.
तेजस वल्लाकट्टी, तेजस वल्लाकट्टीनं
चला हो, या इकडं मेंबर, चला. ए चला रे,
तिला तिथे नाही,
कब्जा घेतलेला.
हे किती नंबर आहे?
ती लावायची अंकल पुढं वा, ती लावायची.
हा वीस नंबर. चला अ वीस नंबर पुकार आहे बरं का हो.
वीस नंबरची कुस्ती संतोष काळे शिराळा, महेश चोर सावेडी.
सोडा ती, सोडा सोडा कुस्ती सोडा ती, सोडून टाका ती.
नशीर या ठिकाणी
संतोष काळे हात वरती कर,
यांच्या हस्ते कुस्ती लावली आहे.
महेश चोर सावेडी. अलीकडला महेश चोर आहे सावेडीचा, संतोष काळे लढतोय शिराळाचा पलीकडला. दोन्ही वा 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 वा. लतेश तिकडे आला का? हलगी हलगी हलगी. एक एक मिनिट, हे बघा पैलवान आलेले नाही, दोन मिनिटं मला पुकार देऊ द्या. हा लतेश, हे बाळा चल चल लवकर चल. अरबाज, अरबाज कुठे? हात वरती कर अरबाज. ए अरबाज लवकर चल, मंदिरातून पैलवान चला लवकर बाहेर या. शंभू महादेवाचं दर्शन घेऊन अरबाज आला. अरबाज चलिए जल्दी. त्याचबरोबर अमोल लागे देडगाव आला का? लांगे, अमोल लांगे, दीपक पवार पारणे, इरफान शेख चौकेटचा आणि सोनू उताळे पारनेरचा पैलवान. पोपट लांगे चल लवकर चौकेट आणि लक्ष्मण धनगर सावेडी, अमोल नरोटे देडगाव, अमोल दिंडे आष्टी.
माजी सरपंच शिवाजी भाकरे यांनी कृपया स्टेजवर यायचे.
ए सोड रे, चला ए चला रे दोघं चला चला. हो हे किती नंबर पुकार होता? एकोणीस का? एकोणीस.